नमस्कार विद्यार्थी मित्र, मी कुमारी चव्हाण लता अंकुशराव, KRISHNA MAHAVIDYALAYA RETHARE BK. चिटणीस कॉपरेशन विषयाच्या ऑनलाईन अध्यापनामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पाठीमागच्या लेक्चरला आपण सभासद मंजुरीबाबतचे पत्र आणि सभासद नामंजुरीबाबतचे पत्रांचे नमुने अभ्यासले. आता पुढच्या लेक् या लेक्चरमध्ये आपण पुढची पत्र अभ्यासणार आहोत. त्याच्यामध्ये पहिलं पत्र आहे भाग हस्तांतरणाबाबतचे पत्र. तर ज्या पद्धतीने आपण नेहमीच्या पत्रामध्ये मजकूर अगोदर सुरुवातीला कंपनीचं नाव आणि पत्ता लिहितो, त्या पद्धतीनं कंपनीचं नाव पत्ता लिहायचे. त्याच्यामध्ये सुहासिनी महिला सहकारी बँक मर्यादित, बँकेचं नाव लिहिले सहकारी बँकेचं. त्याच्यानंतर सनराईज नगर नंदुरबार चार दोन पाच चार शून्य नऊ अशा पद्धतीने त्याचा पत्ता लिहिलेला आहे. आणि त्यानंतर email I D, email I डीमध्ये कंपनीचं थोडक्यात नाव Suhasini at the rate Gmail dot com. त्याच्यानंतर डाव्या बाजूला दूरध्वनी क्रमांक, त्याच्यामध्ये सुरुवातीला एस टी डी क्रमांक टाकायचे झिरो पंचवीस पासष्ट टाकलेले, त्यानंतर कोणतेही सहा अंक टाकलेले आहेत बावीस अडतीस ऐंशी या पद्धतीनं. आणि त्याच्याच समोर इकडं दिनांक वीस जुलै दोन हजार एकोणीस, ठीक आहे. त्यानंतर जावक क्रमांक, दूरध्वनी क्रमांक लिहिला आहे, त्याच्या शेजारच्या बाजूला जावक क्रमांक, त्याच्यामध्ये कोणतेही अल्फाबेट लिहायला सांगितलं होतं तुम्हाला, त्याच्यामध्ये एस टी टाकलेला आहे, ऑब्लिक पन्नास अंक टाकायचा आणि त्यानंतर एकोणीस, एकोणीस हे साल आहे. त्यानंतर तिथंच खालच्या बाजूला जावक क्रमांकानंतर प्रति, इथं अंतर्गत पत्ता, त्याच्यामध्ये सभासदाचं नाव आणि त्याचा पत्ता कसं लिहिलेलं आहे बघा. सो पूनम शशांक जोशी, कॉमा देऊन खालच्या ओळीला रामनगर कॉमा नंदुरबार चार दोन पाच चार शून्य नऊ. म्हणजे अशा पद्धतीनं काय लिहायचं आहे, सभासदाचा पत्ता, अंतर्गत पत्त्यामध्ये सभासदाचा पत्ता. त्यानंतर पुढे येतो पत्राचा विषय. विषयामध्ये भाग हस्तांतर मंजुरीबाबत, कशा संदर्भात पत्र लिहितोय आपण, भाग हस्तांतरणासंदर्भात लिहितोय. मग त्याच्यामध्ये विषयामध्ये टाकायचे की भाग हस्तांतरण मंजुरीबाबत. त्याच्यानंतर संदर्भ, हस्तांतरणासाठीचा अर्ज आपल्याकडे अगोदर आलेला आहे, त्याचा संदर्भ घेऊन आपण पत्र लिहितोय, म्हणून संदर्भामध्ये काय लिहिलं आहे, आपला भाग हस्तांतरणाबाबतचा अर्ज, त्याचा क्रमांक टाकला आहे आर ऑब्लिक दोनशे पंधरा ऑब्लिक अठरा मे दोन हजार एकोणीस. मे महिन्यामध्ये अर्ज आलेला आहे आणि त्याच्यावरून आपण काय करतोय, त्यांना पत्र लिहितोय कधी, वीस जुलैमध्ये, म्हणजे पाठीमागच्या एक दोन महिन्यापूर्वीची तारीख आपण अर्जाची दिलेली आहे. त्यानंतर आदरवाचक शब्द महोदय, त्यानंतर पुढं आपला मजकूर सुरू होतोय. वरील संदर्भीय विषयान्वये आपणास कळविण्यात येते की आपले दिनांक अठरा मे दोन हजार एकोणीसचे भाग हस्तांतरणाचा अर्ज आम्हास प्राप्त झाला. सुरुवातीला काय सांगायचं आहे त्यांना की आपला अठरा मे दोन हजार एकोणीस वरती जो आपण संदर्भामध्ये दिलेली आहे तारीख तीच टाकायची, तो भाग हस्तांतरणाचा अर्ज आम्हाला प्राप्त झालेला आहे. सदर अर्ज व्यवस्थापन समितीच्या दिनांक दहा जुलै दोन हजार एकोणीस रोजीच्या सभेमध्ये विचारासाठी ठेवण्यात आलेला होता. आणि जो काही अर्ज आलेला आहे तो अर्ज काय केला आपण व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये विचारार्थ ठेवला. आणि सभा कधी झालेली आहे बघा की अर्ज आल्याच्या नंतरची तारीख आणि पत्राच्या अगोदरची तारीख अशी मधली तारीख आपण दिलेली आहे दहा जुलै, पत्राची तारीख आहे वीस जुलै. दहा दिवस अगोदर काय झालेली आहे, व्यवस्थापन समितीची सभा आयोजित केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये हा ठराव, हा जो अर्ज आहे तो अर्ज विचारासाठी ठेवलेला आहे. त्यानुसार आपला विनंती अर्ज मंजूर करण्यात आला आहे आणि त्या सभेमध्ये त्या अर्जाला काय मिळालेली आहे, मंजुरी मिळालेली आहे. आपले चार शून्य चाळीस ते चार शून्य शेहेचाळीस क्रमांकाचे सात भाग सौ पूर्वा प्रशांत मराठे यांना हस्तांतरित करण्यात आले आहेत. कुठून कुठंपर्यंत कर क्रमांकाचे भाग चार हजार चाळीस ते चार हजार शेहेचाळीस, जे एकूण चाळीस ते शेहेचाळीस या क्रमांकाचे भाग सात भाग आहेत एकूण. हे भाग काय करण्यात आलेले, कुणाच्या नावे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत, पूर्वा प्रशांत मराठे, म्हणजे हे हस्तांतरितीचं नाव आहे, यांच्या नावे हस्तांतरित करण्यात आले आहेत. आपले या बँकेचे सभासदत्व दिनांक दहा जुलै दोन हजार एकोणीसपासून संपुष्टात आले असून आपला भाग दाखला क्रमांक पाचशे दहा रद्द करण्यात आला आहे. आणि हे भाग हस्तांतरित केल्यामुळं त्यांना काय सांगायचे की आपलं या बँकेमध्ये असणारं जे काही सभासदत्व होतं ते सभासदत्व दहा जुलैपासून काय झालेलं आहे, रद्द झालेलं आहे. आणि त्यामुळं त्या भागांसाठी तुम्हाला जो भाग दाखला दिला होता पाचशे दहा क्रमांकाचा तो रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजे सभासदत्व त्यांचं रद्द झालेलं आहे, म्हणजे त्याचाच भाग दाखला रद्द करण्यात आलेला आहे. आपले नाव सभासद नोंदणी पुस्तकातून कमी करण्यात आले आहे, कृपया आपण याची नोंद घ्यावी. आणि भाग रद्द केल्यामुळे त्यांचं नाव ऑटोमॅटिक काय झालेलं आहे, भाग प्रमाणपत्रातून रद्द झालेलं आहे. कळावे आपला विश्वासू सही, चिटणीसाचं नाव आहे, खाली लिहिले सचि सचिव किंवा चिटणीस, आणि त्यानंतर व्यवस्थापन समितीच्या आदेशानुसार. म्हणजे अशा पद्धतीनं हे काय केलेलं आहे, भाग हस्तांतर मंजुरीबाबतचं पत्र दिलेलं आहे. आता या पत्रामध्ये आपण काय काय सांगितलं की तुमचा अर्ज किती तारखेला मिळालेला आहे, त्याच्यानंतर तो अर्ज व्यवस्थापन समितीच्या किती तारखेच्या सभेमध्ये विचारात ठेवण्यात आले आहे, तारखा व्यवस्थित ॲडजस्ट करून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे आणि मग तुमच्या नावे असणारे या क्रमांकापासूनचे या क्रमांकापर्यंतचे भाग आहेत, हे भाग एकूण सात भाग असं दाखवले तुम्ही तिथे पाच म्हणू शकता, दोन म्हणू शकता. तर असे हे सात भाग कुणाच्या नावे, तर तिथं हस्तांतरितीचं नाव द्यायचं, त्या हस्तांतरितीच्या नावे करण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळं काय झालेलं आहे की ज्या दिवशी सभा झाली, ज्या दिवशी त्याला मंजुरी मिळाली तुमच्या अर्जाला, त्या दिवसापासून म्हणजे दहा जुलैपासून तुमचं सभासदत्व संपुष्टात आलेलं आहे. आणि त्यामुळं त्यासाठी दिलेला जो काही भाग दाखला होता तो भाग दाखलासुद्धा रद्द करण्यात आलेला आहे. आणि तसंच सभासद नोंदणी वहीतून तुमचं नाव कमी करण्यात आलेलं आहे असं त्यांना कळवायचं आहे. अशा पद्धतीने हे काय लिहायचं आहे, हस्तांतर मंजुरीबाबतचं पत्र. त्याच्यानंतरचं पुढचं पत्र आपण अभ्यासणार आहोत ते म्हणजे कर्ज मंजुरीबाबतचं पत्र. कर्ज मंजुरीबाबतच्या पत्रामध्ये नेहमीप्रमाणे वरती संस्थेचं नाव आणि पत्ता लिहितोय. त्याच्यामध्ये शारदा शिक्षण सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित असं संस्थेचं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर खाली शारदानगर कॉमा अमरावती, त्यानंतर ॲड्रेसमध्ये दिलेला आहे चार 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 सहा शून्य एक. अशा पद्धतीने काय द्यायचं आहे, संस्थेचं नाव आणि पत्ता. त्याच्यानंतर येतो email I D. Email I डीमध्ये संस्थेचं थोडक्यात नाव इंग्लिशमध्ये टाकायचं ईमेल I D पण Sharda at the rate Gmail dot com. या पद्धतीने आपण काय लिहिलं, संस्थेचं नाव आणि पत्ता बरोबर मध्यभागी. त्यानंतर डाव्या बाजूला दूरध्वनी क्रमांक, त्याच्यामध्ये सुरुवातीला एस टी डी कोड द्यायचा आहे झिरो सातशे एकोण एकवीस. त्यानंतर पुढं आठ अंक टाका किंवा सहा अंक टाकायचेत, ते सात दिले ते कसंही तुम्ही पाच सात आठ अंक किती अंक टाकू शकता फोन नंबरसाठी. त्याच्यानंतर दिनांक, दिनांक घेतला आहे सात जुलै दोन हजार एकोणीस. त्यानंतर दूरध्वनीच्या खालच्या बाजूला येणारे जावक क्रमांक, त्याच्यासाठी अल्फाबेट वापरायचं आहे, तिच्यामध्ये एल एस ऑब्लिक नऊशे बावीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस. दोन हजार एकोणीस हे काय असते, साल असतं. त्याच्यानंतर जावक क्रमांक जिथं लिहिला त्याच्याच खालच्या बाजूला अंतर्गत पत्त्यामध्ये सभासदाचं नाव आणि पत्ता, त्याच्यामध्ये श्री रवींद्र महादेव चौधरी कॉमा देऊन खालच्या वेळेला घेतले पा पंधरा कॉमा कर्वे रोड कॉमा देऊन खाली अमरावती चार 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 सहा शून्य एक. या अशा पद्धतीनं काय द्यायचं आहे, अंतर्गत पत्त्यामध्ये सभासदाचं नाव आणि पत्ता. त्यानंतर येतो विषय. विषयामध्ये काय सांगितले, कशा संदर्भात पत्र लिहितोय आपण, कर्ज मंजुरी संदर्भात पत्र लिहितोय, म्हणून विषयामध्ये लिहायचे कर्ज मंजुरीबाबत. त्यानंतर विषयाच्या खालच्या बाजूला येतोय संदर्भ. संदर्भामध्ये त्यांनी आपल्याकडे काय केलेलं आहे, कर्ज मागणीचा अर्ज केलेला आहे, त्याचा संदर्भ घेऊन आपण पत्र लिहितोय, म्हणून तिथं ते नमूद करायचं आहे आपला दिनांक पंधरा जून दोन हजार एकोणीसचा कर्ज मागणी अर्ज. म्हणजे पत्राची तारीख सात जुलै आणि अर्ज कधी मिळालेला आपल्याला जूनमध्ये मिळालेला आहे, म्हणून पंधरा जून दोन हजार एकोणीस अशी तारीख दिलेली आहे. त्याच्यानंतर आदरवाचक शब्द महोदय आणि त्यानंतर मजकूर. मजकुरामध्ये काय सांगायचं आहे, वरील विषयाच्या संदर्भात आपणास कळविण्यात येते की पतसंस्थेच्या व्यवस्थापन समितीच्या दिनांक पंचवीस जून दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या सभेमध्ये आपला कर्ज मागणी अर्ज मंजूर झाला आहे. त्यानुसार आपणास एक लाख रुपये अंकी अक्षरी द्यायचे चे कर्ज मंजूर करण्यात आले आहे. सुरुवातीच्या पॅराग्राफमध्ये काय सांगितले की जी काही आपली संस्था आहे या संस्थेच्या व्यवस्थापन समितीची सभा झालेली आहे आणि ती सभा किती झाली, पंचवीस जून दोन हजार एकोणीस रोजी व्यवस्थापन समितीची सभा झालेली आहे. ती सभा कधी झाली आहे, पंचवीस जून दोन हजार एकोणीस रोजी झाली आहे. आणि या सभेमध्ये आपला कर्ज मागणीचा अर्ज काय करण्यात आलेला आहे, मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार आपल्याला रुपये एक लाख ते अंकी आणि अक्षरी दोन्हीमध्ये द्यायचे, कंसामध्ये अक्षरी लिहायचे, तर एक लाख रुपयेचे कर्ज मंजूर करण्यात आले आहे. हे पहिल्या पॅराग्राफमध्ये सांगितलं. पुढं काय सांगितले, तरी आपण पतसंस्थेच्या कार्यालयाशी संपर्क साधावा म्हणजे कर्जाची रक्कम आपणास ताबडतोब अदा करण्यासाठी पुढील कार्यवाही करणे सुलभ होईल. पुढं काय सांगायचे की संस्थेच्या कार्यालयाशी संपर्क साधण्यासाठी सांगायचे म्हणजे पुढील कार्यवाही करण्यासाठी सुलभ जाईल किंवा ती रक्कम आपल्याला ताबडतोब देता येईल. ठीक आहे, अशा पद्धतीचा एवढा मजकूर त्यांना कळवायचा आहे, कळावे. त्याच्यानंतर आपला विश्वासू सही, सचिवाचं नाव येणार आहे एच एस भोसले म्हणून नाव दिलेले बघा, आणि त्यानंतर सचिव. या अशा पद्धतीने हे काय आहे, कर्ज मंजुरीबाबतचे पत्र. त्यानंतरचं पुढचं पत्र आहे कर्ज थकबाकीदारास स्मरणपत्र. त्यानंतरचं पत्र कर्ज थकबाकी बाकीदारास स्मरणपत्र. त्याच्यामध्ये पण सुरुवातीला येणारे कंपनीचं नाव आणि पत्ता. त्याच्यामध्ये नाव पत्ता कसा दिला आहे बघा, अजय सहकारी पतसंस्था मर्यादित. त्याच्यानंतर पत्ता सनसेट नगर बीड चार तीन एक एक दोन दोन. आणि त्याच्यानंतर खाली लिहायचं आहे त्या संस्थेचा email I D. Email I डीमध्ये संस्थेचं थोडक्यात नाव Ajay at the rate Gmail dot com. त्याच्यानंतर परत डाव्या बाजूला दूरध्वनी क्रमांक, त्याच्यामध्ये सुरुवातीला एस टी डी क्रमांक झिरो चोवीस बेचाळीस, त्याच्यानंतर पुढं फोन नंबर टाकायचा, त्याच्यामध्ये कोणतेही सात किंवा आठ अंक तुम्ही लिहू शकता. त्याच्यासमोर दिनांक, दिनांक पाच जुलै दोन हजार एकोणीस अशा पद्धतीने घेतलेली आहे. त्यानंतर जावक क्रमांक लिहित असताना सांगितले, जसा सुरुवातीला एखादा अल्फाबेट टाकायचे, त्याच्यानंतर ऑब्लिक करून दोन अंक टाकायचे, ऑब्लिक करून साल दोन हजार एकोणीस. दिनांकामध्ये जर आपण दोन हजार एकोणीस दिलं असेल तर सं जावक क्रमांकामध्ये सुद्धा दोन हजार एकोणीस हे साल असलं पाहिजे. त्याच्यानंतर प्रती, प्रतीमध्ये अंतर्गत पत्ता, त्याच्यामध्ये सभासदाचं नाव आणि त्याचा पत्ता, श्री केशव संतोष माने, कॉमा देऊन खालच्या ओळीला त्याचा ॲड्रेस दिलेला आहे, दोनशे बारा कॉमा साई निवास, मेन रोड, बीड चार तीन एक एक दोन दोन. अशा पद्धतीनं काय करायचं, इथं अंतर्गत पत्त्यामध्ये सभासदाचं नाव आणि त्याचा पत्ता नोंदवायचा आहे. त्यानंतर येतो विषय. विषय कशा संदर्भात आपण पत्र लिहितोय, कर्ज थकबाकी संदर्भात पत्र लिहितोय, म्हणून तिथं काय लिहायचे, कर्ज परतफेडीबाबत स्मरण, कर्जाची परतफेड करण्याचं स्मरण करून देत आहोत. त्यानंतर आदरवाचक शब्द महाशय. पुढं मजकूर काय, आपण दिनांक सात मार्च दोन हजार पंधरा रोजी आपण दिनांक सात मार्च दोन हजार पंधरा रोजी संस्थेकडून तीन लाख रुपये अंकी अक्षरी रक्कम टाकायचे, गृहतारण कर्ज घेतले आहे. किती तारखेला घेतले, सात मार्च दोन हजार पंधराला घेतलेलं आहे. म्हणजे पाठीमागची किती तारीख दिली आहे बघा, सात मार्च दोन हजार पंधरा, आत्ता दोन हजार एकोणीस तारीख आहे, म्हणजे दोन हजार एकोणीस साल दिलं आहे आपण, तर इथं पंधरा साली हे कर्ज घेतलेलं आहे. त्यानंतर कशासाठी घेतलं होतं, गृहतारण कर्ज म्हणून घेतलेलं आहे आणि रक्कम तीन लाख रुपये अशी आहे. मागील तीन महिन्यापासून आपण कर्जाचे हप्ते भरले नसल्याचे आढळून आले आहे. आणि त्यांना काय आठवण करून द्यायची की गेल्या तीन महिन्यापासून तुम्ही काय केलेले नाहीत, कर्जाचे हप्ते भरलेले नाहीत. त्याचे व्याजासह रुपये चाळीस हजार आपणाकडून अजून येणे बाकी आहेत. आणि ही थकीत रक्कम किती आहे, चाळीस हजार रुपये, आणि ती येणे बाकी आहे. सदर रक्कम आपण दिनांक एक जुलै दोन हजार एकोणीस पर पूर्वी भरणे आवश्यक होते. आपण त्यांना मुदत किती दिली होती, एक जुलै दोन हजार एकोणीस पर पर्यंत भरण्याची मुदत दिली होती, ती तिथं तारीख दाखवायची. आपण तसा भरणा न केल्याने सदर रक्कम थकबाकी झाली आहे आणि दिलेल्या तारखेमध्ये तुम्ही रक्कम भरली नसल्यामुळे ही रक्कम काय झालेली आहे, थकीत झालेली आहे. ते काय काय सांगितलं याच्यामध्ये बघा की किती तारखेला, सात मार्च दोन हजार पंधरा ही तारीख दिलेली आहे. त्या तारखेला तुम्ही संस्थेकडून किती कर्ज घेतलं होतं तर तीन लाख रुपये. कशासाठी तर गृहतारण कर्ज म्हणून घेतलं होतं. तर मागील तीन महिन्यापासून तुमचे हप्ते काय झालेले आहेत, थकीत आहेत, ते भरले गेलेले नाहीत. आणि तशी एकूण रक्कम त्याची किती थकीत झालेली आहे, रुपये चाळीस हजार झालेली आहे. आणि ही रक्कम तुम्हाला किती तारखेपर्यंत भरायला सांगितली होती, एक जुलै एकोणीस दोन हजार एकोणीसपर्यंत भरण्या भरायला सांगितली होती. परंतु ती तुम्ही भरणा न केल्यामुळं ती रक्कम काय झालेली आहे, थकीत झालेली आहे, त्याची थकबाकी झालेली आहे. त्याच्यानंतर पुढच्या पॅराग्राफमध्ये काय सांगायचं आहे, आपणास ही सूचना मिळाल्यापासून पंधरा दिवसांच्या मुदतीत सदर रक्कम भरणा संस्थेच्या कार्यालयात करावा. पुढं आपण मुदत देतोय त्यांना ठरवून, किती दिली मुदत, पंधरा दिवसांची मुदत दिलेली आहे. आपणास सूचना मिळाल्यापासून पंधरा दिवसांच्या मुदतीत ही रक्कम काय करायची आहे, संस्थेच्या कार्यालयामध्ये भरणा करावयाची आहे. वरील मुदतीत आपण भरणा न केल्यास नाईलाजाने आपणावर कायदेशीर कारवाई करणे भाग पडेल व होणाऱ्या परिणामांची जबाबदारी आपणावर राहील याची नोंद घ्यावी. आणि जर ही रक्कम मुदतीत जमा केली नसेल तर काय होईल, कायदेशीर कारवाई करणे आम्हाला भाग पडेल आणि होणाऱ्या परिणामाला काय करावं लागेल, तुम्हाला तोंड द्यावं लागेल. अशा पद्धतीनं त्यांना एक सूचना द्यायची आहे, त्यांना स्मरण करून द्यायचे. आणि त्यानंतर कळावे आपला विश्वासू सही एस डी सावंत सचिव, म्हणजे सचिवाचं नाव वरती देऊन खाली दिलेलं आहे सचिव. अशा पद्धतीनं हे काय आहे, कर्ज थकबाकीदारास स्मरण देणारं पत्र. यानंतरचं पुढचं पत्र आहे सहकारी संस्थेची पहिली सर्वसाधारण मंडळ सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका. त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे सुरुवातीला कंपनीचं नाव आणि पत्ता, त्याच्यामध्ये जनता सहकारी कागद कारखाना मर्यादित, जत, जिल्हा सांगली. त्याच्यामध्ये सुरुवातीला संस्थेचं नाव आणि पत्ता, त्याच्यामध्ये संस्थेचं नाव जनता सहकारी कागद कारखाना मर्यादित, जत, जिल्हा सांगली. त्यानंतर email I D Janta at the rate Gmail dot com. त्याच्यानंतर दूरध्वनी क्रमांक, डाव्या बाजूला येणारे दूरध्वनी क्रमांक, त्याच्यामध्ये सुरुवातीला एस टी डी क्रमांक द्यायचे आणि त्यानंतर फोन नंबर. त्याच्यासमोर दिनांक, दिनांकामध्ये एक एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस. त्यानंतर विषय, विषयामध्ये मध्यभागी पाय काय लिहिले, पहिली साधारण मंडळ सभेची सूचना. आता सूचनेमध्ये काय येणार आहे तर सभा किती तारखेला, किती वाजता, आणि कोणत्या ठिकाणी आयोजित केलेली आहे याच्याबद्दलची माहिती आपल्याला द्यायची आहे. ती पहिल्या पॅरेग्राफमध्ये काय सांगितलं, सर्व संबंधितांना कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठनुसार जनता सहकारी कागद कारखाना मर्यादित जत या संस्थेच्या सभासदांची पहिली सर्वसाधारण मंडळ सभा गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता जत येथील शारदा सभागृहात आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व सभासदांनी सभेला अवश्य उपस्थित राहावे ही विनंती. काय सांगितलं पहिल्या पॅरेग्राफमध्ये की या संस्थेची सभा कधी होणार आहे? गुरुवार दिनांक पाच डिसेंबर. पत्र लिहितोय एकवीस नोव्हेंबरला. सभा होणार आहे पुढे, म्हणून तारीख कधी दिली? पुढची तारीख पाच डिसेंबर दोन हजार एकोणीस. किती वाजता? तर दुपारी ठीक दोन वाजता. कुठे होणार आहे? तर शारदा सभागृह जत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व सभासदांनी सभेला अवश्य उपस्थित राहावे. ही सुरुवातीला सभेची सूचना पहिल्या पॅरेग्राफमध्ये दिलेली आहे. त्यानंतर पुढं सभेची कार्यक्रम पत्रिका. तर कार्यक्रम पत्रिकेमध्ये काय असतात? तर सभेपुढे चर्चेला जाणाऱ्या विषयांची यादी असते. त्याच्यामध्ये कोणकोणते विषय चर्चिले जाणार आहेत ते द्यायचे आहेत. पहिला विषय आहे सभेच्या अध्यक्षाची निवड करणे. त्यानंतरचा पुढचा विषय काय दिलेला आहे की सहकारी संस्थेच्या नोंदणीची सभासदांना कल्पना देणे. नोंदणीची कल्पना सभासदांना देण्याबाबतचा विषय आहे. त्यानंतरचा पुढचा विषय संस्थेच्या नवीन सभासदांना मान्यता देणे. संस्थेला जर काही नवीन सभासद भरती करून घ्यायचे असतील तर त्यांना मान्यता देण्याचं काम या सभेमध्ये केलं जाणार आहे. त्यानंतर नोंदणीपर्यंत झालेल्या खर्चास मंजुरी देणे व तो हिशेब स्वीकारणे. सभेची नोंदणी सॉरी संस्थेची नोंदणी होईपर्यंत झालेला जो काही खर्च आहे त्या खर्चाला सर्व सभासदांची मंजुरी घेणे आणि त्याचा हिशेब स्वीकारणं हेही विषय सभेमध्ये होणार आहे. त्यानंतर सभेपूर्वी चौदा दिवस अगोदर प्रवर्तकाने केलेल्या आर्थिक व्यवहारांना मान्यता देणे. जो काही प्रवर्तक आहे, ज्यानं संस्थेची स्थापना केलेली आहे, त्यानं जे व्यवहार केलेले आहेत सभेपूर्वी चौदा दिवस अगोदर, तर त्या व्यवहारांना मान्यता या सभेमध्ये घेतली जाणार आहे. त्यानंतरचा पुढचा विषय निबंधकांनी मंजूर केलेले पोट नियम स्वीकारणे. जे काही निबंधकांनी कंपनीसाठी संस्थेसाठी नियम आखून दिलेले आहेत ते नियम सभेमध्ये मांडणे आणि त्यांनी पोट नियमांना मान्यता घेणं, ते स्वीकारण्याचं काम सभेमध्ये केलं जाणार आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीस दोन हजार वीस या वर्षासाठी हंगामी व्यवस्थापन समितीची निवड करणे. सदर स वर्षासाठी हंगामी व्यवस्थापन समिती निवडण्याचं कामसुद्धा सभेमध्ये केलं जाणार आहे. त्यानंतर कर्ज उभारणीची महत्तम मर्यादा ठरवणे. कंपनी संस्थेकडून जास्तीत जास्त किती कर्ज उभारायचे त्याची जास्तीची मर्यादा, महत्तम मर्यादा ठरवण्याचं काम हे सभेमध्ये होणार आहे. त्यानंतर माननीय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी आलेल्या विषयावरती चर्चा करून निर्णय घेतले जाणार आहेत. अशा पद्धतीने ही सगळी काय काय आहे सभेपुढे मांडलेल्या विषयांची यादी आपण सभेची कार्यक्रम पत्रिका याच्यामध्ये देणार आहोत. त्यानंतर कळावे शेवट, नम्रतापूर्वक शेवट, त्याच्यामध्ये आपला विश्वासू, सही आणि चिटणीसाचं नाव सागर आर पाटणकर हे नाव दिलेलं आहे. त्यानंतर कोण आहे हा मुख्य प्रवर्तक आहे. ज्या अशा पद्धतीनं हे काय केलेले असते, सहकारी संस्थेच्या पहिल्या साधारण मंडळ सभेची सूचना ही सर्व सभासदांना पाठवली जाते. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण आज बरीच पत्र अभ्यासली. त्याच्यामध्ये हस्तांतरणाच्या मंजुरीचं पत्र, कर्ज मंजुरीचं पत्र, कर्ज परतफेडीबाबतचं स्मरणपत्र आणि सहकारी संस्थेच्या सभेची सूचना व कार्यक्रमा पत्रिका पाठवण्याबाबतचं पत्र. तर आज या ठिकाणी आपण इथेच थांबू. धन्यवाद.